नमस्कार मंडळी, आशूज रेसिपीमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. अतिशय पौष्टिक आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीत मी तुम्हाला Dinkache Ladoo कसे बनवायचे आहे हे आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात पहिले आपण काय काय साहित्य घेतलेले आहे ते बघूया. इथे मी अर्धा किलो खोबरं घेतलेलं आहे, अर्धा किलो खारीक, पावशेर बदाम, पावशेर काजू आणि आतपाव पिस्ता घेतलेला आहे, खसखस आणि एक वाटी तीळ आणि आतपाव मी इथे डिंक घेतलेला आहे. अर्धा किलो गूळ आणि अर्धा किलो तूप घेतलेलं आहे. त्यानंतर मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मी 2 चमचे तूप टाकलेलं आहे. आपल्याला तुपामध्ये खारीक थोडीशी भाजून घ्यायची आहे. खारीक आपण भाजून घेतली की मिक्सरमधून काढताना ती भांड्याला चिपकत नाही. त्यानंतर मी इथे अर्धी वाटी तूप टाकून घेतलेलं आहे. तूप टाकल्यानंतर आपल्याला काजू आणि बदाम छान पद्धतीने परतून घ्यायचे आहे. त्यानंतर मी त्यामध्ये डिंक टाकलेला आहे. डिंक आपल्याला मस्त तळून घ्यायचा आहे. डिंक एकदम कुरकुरीत होईपर्यंत तळायचा आहे. आता आपण उरलेल्या तुपामध्ये खोबऱ्याचा किस केलेला आहे तो आपण त्यामध्ये टाकून छान पद्धतीने परतून घ्यायचा आहे. इथं आपण बघू शकता अशा पद्धतीने मी सर्व साहित्य परतून घेतलेलं आहे आणि मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे. खारीक बारीक करून घेतलेली आहे, खोबरं किसून घेतलेलं आहे, काजू बदामसुद्धा मी बारीक करून घेतलेला आहे आणि डिंकसुद्धा मिक्सरमधून काढून घेतलेला आहे. आता आपण इथे एक मोठं पातेलं घेतलेलं आहे. पातेल्यामध्ये सर्व साहित्य मी टाकून घेत आहे. मिक्सरमधून काढलेलं खारीक, खोबरं, काजू, बदाम, पिस्ता, एक वाटी तीळ, एक वाटी खसखस हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व साहित्य एवढं बारीक काढून घ्यायचं आहे की मुठीमध्ये मी धरलं की लाडू बनला पाहिजे अशा पद्धतीने हे बारीक काढून घ्यायचं आहे. आता आपण त्याच कढाईमध्ये सर्व तूप टाकून घेणार आहे. तूप टाकल्यानंतर बारीक केलेला जो गूळ आहे तो त्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. मीडियम गॅसवर आपल्याला अशा पद्धतीने पाक बनवून घ्यायचा आहे. गुळाचा खडा एकही न राहता अशा पद्धतीने पाक बनलं पाहिजे. इथं आपलं एकदम परफेक्ट पाक तयार झालेला आहे. आता आपण त्या साहित्यामध्ये पाक टाकून घेणार आहे.
यामध्ये मी पाक टाकलेला आहे. आता आपल्याला सर्व मिक्स झालं पाहिजे अशा पद्धतीने मिक्स करायचं आहे. इथं आपण आता लाडू बनवायला सुरुवात करूया. अशा पद्धतीने आपण लाडू बनवून घ्यायचे आहे. मीडियम आणि गोल आकाराचे लाडू आपल्याला छान अशा पद्धतीने तयार करायचे आहे. लाडूचं पाक आपलं एकदम परफेक्ट झालेलं आहे आणि लाडूसुद्धा एकदम छान येत आहे. इथं आपण बघू शकता. इथं आपले लाडू एक एक करून मी सर्व लाडू बांधून घेतलेले आहे. तुम्हाला माझे लाडू कसे वाटले ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. इथे मी तुम्हाला लाडू फोडून दाखवत आहे. लाडू आपला एकदम मऊसूत झालेला आहे. माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.